माथेरान वीज वितरण कंपनी विरोधातील उपोषण स्थगित. माथेरानमध्ये मागील काही दिवसांपासून सातत्याने वीज जाण्याचे प्रमाण वाढल्यामुळे येथील व्यवसायावर विपरीत परिणाम होत असल्याने निसर्ग पर्यटन पॉइंटल असोसिएशनच्या वतीने बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. वीज वितरणने पुढील 20 दिवसांमध्ये सर्व त्रुटी दूर करून माथेरानमध्ये नियमित वीज देण्याचे मान्य केल्याने हे उपोषण स्थगित करण्यात आले आहे. रोज संध्याकाळच्या वेळी मुख्य बाजारपेठेत पर्यटकांची गर्दी असते आणि नेमकी याच वेळी वीज गायब झाल्यानंतर पर्यटक बाजारपेठेमध्ये थांबत नाहीत, ज्याचा फटका येथील व्यावसायिकांना बसतो आहे. येथील विविध प्रेक्षणीय स्थळांवर व्यवसाय करणाऱ्या छोट्या व्यावसायिकांकडे असलेले आईस्क्रीम आणि इतर दुग्धजन्य पदार्थ वीज नसल्याकारणाने खराब होत असल्याने त्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे येथील व्यापारी वर्ग विजेच्या पुरवठ्याबाबत प्रचंड नाराज होता. निसर्ग पर्यटन पॉइंट स्टॉल वेलफेअर असोसिएशनने वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.